संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक मुलांच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा पाण्याचा प्रश्न येथील प्रतिष्ठित नागरिक तसेच शालेय व्यवस्था समितीचे सदस्य जगन्नाथ विश्वकर्मा यांनी स्वखर्चातून शाळेला बोर मशीनची सुविधा दिल्याने विद्यार्थ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटवला आहे. शाळेच्या अनेक कामांमध्ये विश्वकर्मा यांचे नेहमीच योगदान राहते. तसेच दुसरीकडे चेतन वर्मा यांचे सुद्धा जिल्हा परिषद शाळेला अनमोल असे योगदान राहते. चेतन वर्मा यांनी त्यांचे वडील स्वर्गीय गोपाल वर्मा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शाळेला प्रवेशद्वार तयार करून दिले आहे. गावकऱ्यांनी खरोखर या गोष्टीचा विचार करून आपणही या कार्यात सहभाग घ्यावा, स्वतःहून पुढाकार घ्यावा असा संदेश या निमित्ताने पुढे आला आहे. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
आज आमच्या शाळेला PM Shri जिल्हा परिषद मुलांची शाळा सोनाळा येथे गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच आमच्या व्यवस्थापन समितीमधील सदस्य विश्वकर्मा काकाजी यांनी आमच्या शाळेला बोर देऊन आमच्या शाळेचा पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे. तरी त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते.